नमस्कार राव मंडळी, मी स्वप्नील निंबाजी आहेर, देवळा. मागील महिन्याच्या 13 तारखेला आपण एक राव मंडळाच्या वतीनं रास्ता रोको आयोजित केला होता. देवळा शहरातून जाणाऱ्या हायवेची रुंदी कमी करू नये ही त्यात प्रमुख मागणी होती. या रास्ता रोकोमध्ये जनसामान्य माणूस सामील झाला होता. पण या रास्ता रोकोमध्ये देवळा शहरातला एकही गल्लीबोळातला नेता, तालुक्यामधला एकही गाव पुढारी, एकही सरपंच, एकही तालुका स्तरावरचा नेता किंवा जिल्हा स्तरावरचा नेता आला नाही. कारण त्याची झळ त्यांना पोहोचणार नाही. याची झळ, रस्ता जर रुंदी कमी झाली तर याची झळ फक्त सर्वसामान्यांच्या मुलांना किंवा नागरिकांना होणार आहे. गेल्या महिन्याभरापासून आम्ही अनेक नेत्यांकडे गेलो आणि अधिकाऱ्यांकडे गेलो, पण त्यांनी आम्हाला कुठलाही प्रतिसाद दिला नाही. आम्ही समजून घेतलं की यांना रुंदी कमी करायची आहे, म्हणून आम्ही आज वैतागून बॉम्बे हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करत आहोत आणि त्यासाठी पहिलं पाऊल उचललं गेलेलं आहे. पण ह्या महिनाभराच्या काळामध्ये राव मंडळाच्या सदस्यांना किंवा मला अनेक नागरिकांनी प्रश्न विचारला, अनेक ज्येष्ठ मंडळींनी प्रश्न विचारला, या तालुक्यातल्या तरुण मंडळांनी प्रश्न विचारला की रस्त्याच्या कामाचं काय झालं. आमच्याकडे आम्हालाच माहीत नव्हतं, त्यामुळे आम्ही काही उत्तर देऊ शकत नव्हतो. आम्ही माहिती मागवली पण आम्हाला माहिती पण मिळत नव्हती. पण मला एक कळत नाही, जसा प्रश्न राव मंडळाला विचारला जातो, जसा प्रश्न मला विचारला जातो, तसा प्रश्न तुम्ही निवडून दिलेले खासदार, आमदार, झडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य, देवळा शहरातले नगरसेवक, नगराध्यक्ष, गावगावातले तुमचे सरपंच, तुमचे सदस्य यांना सुद्धा प्रश्न विचारायला हवा. कारण हा प्रश्न फक्त देवळा शहराचा नाही तर पूर्ण तालुक्याचा विषय आहे. ह्या रस्त्यावर 8 शैक्षणिक संस्था आहेत. त्या 8 शैक्षणिक संस्थांमध्ये 5000च्या वर विद्यार्थी शिकतात. त्यांचा जीव वेठी धरण्याचं काम हे चालू आहे. ह्या शाळांमध्ये अगदी कापशी, भिलवाड, भावडं, इकडून शेरी, वारशी, खोऱ्यातले वासगाव, खर्डा इकडून मुलं येतात. अगदी भाऊर, विठेवाडी, सावकी, खामखेडा इकडून देखील मुलं येतात. लोणेर, वासोळ, निंबोळा इकडून देखील मुलं येतात. दहिवड, खुंटेवाडी, वाखारी, पिंपळगाव इथले विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेत शिकायला येतात, कॉलेजमध्ये शिकायला येतात. त्यांच्या जीवाची काळजी कोणी घ्यायची ती आम्ही घेतो आहे. आम्ही तुम्हाला शाश्वत करतो की हा रस्ता तुमच्या मनात आहे तो तेवढाच होईल, उलट त्याहून तो जास्त करण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण मला एक समजत नाही, तुम्ही जसा प्रश्न आम्हाला विचारतात तसं त्यांनाही विचारा.
आता ही झडपीचं इलेक्शन चालू आहे ना, आता बरेचसे ते भाऊ, आबा, बापू, दादा, नाना तयारी करतायत. हाही चर्चा चालू असते, यांनी तयारी चालू शे, त्यांनी तयारी चालू शे. तयारी म्हणजे नेमकं काय करता येतो? तयारी म्हणजे ही व्यायाम करतायत का कपडे शिवतायत का मेकअप बिकअप करतायत, काय करतात काय? तयारी म्हणजे नेमकं काय करता येते? आणि अमुक अमुक माणूस ना यांना सुख दुःख माझास तो निवडी. अरे बाबा, सुख दुःखात जाणं म्हणजे राजकारण करणं नव्हे. त्या माणसाला दुःख होऊ नये, त्या नागरिकांना दुःख होऊ नये याची तयारी करणं म्हणजे राजकारण असतं. हे त्यांना सांगा, त्यांना विचारा, त्यांना देखील जा विचारा. आम्ही तर गॅरंटी घेतोच आहे, आमचं काम चालू आहे, आमचा लढा चालू आहे. रस्त्याची रुंदी तुमच्या मनात आहे तेवढी होईल याची शाश्वती आम्ही तुम्हाला देतो, पण जरा त्यांना एकदा तरी प्रश्न विचारा. धन्यवाद.